ही बाई पाय ना, आता इकडे पाहायचं का?
जय श्री महाकाल. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण एकावन्न शक्तिपीठांपैकी एक असलेल्या मा शारदा भवानीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. मध्य प्रदेशच्या सतना जिल्ह्यामध्ये स्थित असलेल्या, सतनाजवळ असलेल्या, चाळीस किलोमीटर अलीकडे असलेल्या मैहर धाम येथे, जिथे सतीमातेचा हार पडला होता आणि त्यामुळेच या शक्तिपीठाला एक जागृत देवस्थान म्हटलं गेलं आहे. अनेक धार्मिक पौराणिक कथांमध्ये आला आणि उदल यांच्या वास्तव्याबद्दल आणि त्यांच्या अमरत्वाबद्दलही इथे सांगितलं गेलं आहे. आला आणि उदल हे मा शारदा भवानीचे अगदी खूप निस्सीम भक्त होते. त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर मा शारदेला प्रसन्न करण्यासाठी आपली जिव्हा त्यांनी मातेसमोर ठेवली, परंतु मातेने ती जिव्हा त्यांना पुन्हा दिली, असं अनेक पौराणिक कथांमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आला आणि उदलच्या वेगवेगळ्या पौराणिक कथा प्रचलित आहे. त्यापैकी मला माहीत असलेल्या या कथेमध्ये आला आणि उदल आजही शारदा भवानीचा पहिला शृंगार करतात. इथे संध्याकाळनंतर कुणीही नसतं, कारण आजही ही मान्यता आहे की या मंदिरामध्ये पहाटेचा, रात्रीचा जो शृंगार आहे ते आला जी येतात आणि ते स्वतः करतात. मंदिरचे कपाट जेव्हा बंद होतात आणि ते जेव्हा सकाळी उघडले जातात तेव्हा शारदा मातेचा शृंगार झालेला असतो. कधी कधी दिवे पेटलेले असतात, शारदा मातेला पुष्प अर्पण झालेले असतात आणि इथे हे शारदा मातेचं जे वास्तव्य आहे ते आजही लोकांना दिसतं. आणि आला भगवान त्यांचा शृंगार, दिवा, हार, फूल ह्या सगळ्या पूजा बांधतात आणि त्यामुळे हे जागृत देवस्थान अनेकांच्या, महाराष्ट्राच नव्हे, एम पी यू पीच नव्हे तर भारतातल्या अनेक प्रभागांमध्ये मा शारदा भवानी प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही प्रसिद्ध गाणं ऐकलं असेल की ज्या गाण्यावरनं तुम्हाला कळेल की मी कुठल्या शारदा भवानीची गोष्ट करते आहे. आपण नेहमी महाराष्ट्रामध्ये गाणं ऐकतो, अंगना पधारो महाराणी मोरी शारदा भवानी. आत्ता जर यूट्यूबवर हे गाणं ऐका आणि त्या शारदा भवानीच्या दर्शनाला आलेलो आहोत. कळसाचं दर्शन घ्यायचं आहे. आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या व्हाईस प्रेसिडेंट महामंडलेश्वर पार्वती माई. मी तुमच्या सर्वांची लाडकी महामंडलेश्वर शिवलक्ष्मी तुम्हा सर्वांना घडवते आहे मैहर येथे स्थित असलेल्या शारदा माता शक्तिपीठाचं दर्शन. कळसाचं दर्शन घेऊन तुमच्या इच्छा मागायच्या आहे.
केव्हा आली मग? असं दादा दे.
अरे बोला अंबे मात की.
जय हो माता रानी का, बोल सच्चे दरबार की जय.
ऐसे घूम के आ जाओ इधर, वहाँ उल्टा जाओगे, यहाँ से जाओ इधर से, तब भैया आगे बढ़ जाओ, आगे.
आगे जाओ.
हाँ, आगे बढ़ के ऐसे ही निकलो ना इधर से, इधर से इधर.
नमो माता की
शारदा किनारे हो जाओ.
साइड में हो जाइए, निकलने दीजिए.
हाँ हाँ, अच्छा गुरुजी आइए सर.
जय हो माता रानी का.
जय मा शारदा.
आई दर्शन करा उगला.
तुम लोग कोई कर्मचारी कोई काम के हो?
जय हे भगवती. शारदा भवानीच्या कळसाच्या दर्शनाने आपल्या मनोकामना पूर्ण करूयात आणि तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या आंतरराष्ट्रीय व्हाईस प्रेसिडेंट महामंडलेश्वर पार्वती माई याही दर्शनाला आम्हाला घेऊन आलेले आहेत. तुम्हालाही त्यांचा आशीर्वाद देऊन तुम्हालाही आता मी भाग्य उदयित करते आहे. महामंडलेश्वर पार्वती माई. तर आपण आता साक्षात जगदंबा माझ्या मातोश्री आईसाहेबांकडनं आशीर्वादित होणार आहोत. तर आपल्याशी बोलता आहेत महामंडलेश्वर पार्वती माई.
जय श्री महाकाल, जय माताजी. चला तर आपण प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात मैहरच्या शारदा भवानी मातेच्या दर्शनाला आलो आहोत. मी आपल्या पूर्ण महाराष्ट्राकडून आदिमाया शक्तीच्या चरणी साकळ घालते की आपल्या पूर्ण महाराष्ट्राला सुख, शांती, समृद्धी लागू दे आणि सनातन धर्माचा विजय होऊ दे. जय श्री महाकाल.
बघा, आपण किती भाग्यवान आहोत की महाराष्ट्राच्या जनतेला घरात बसल्या बसल्या साक्षात जगदंबेचं दर्शन आणि साक्षात जगदंबेच्या तोंडून आशीर्वादित होता आला आहे. आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे व्यवस्थापक श्री महंत ऋषिकेश नंदगिरीजी. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर चला आपण ऋषिकेशजींसोबत चर्चा करूया. जी जय श्री महा.
नमस्ते, जय श्री महाकाल. जगदंबा शारदा भवानी भगवतीचं एक शक्तिपीठ. या शक्तिपीठाचा महिमा अगाध आहे. आपण नॉर्मली असं म्हणत असतो की भगवती सरस्वती आहे, त्याच्यानंतर महासरस्वती आहे. तर हे महासरस्वतीचं ठिकाण आहे, कारण भगवती सरस्वती जी ब्रह्मपत्नी म्हटली जाते ती तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जी वरची देवता म्हटली जाते महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, तर हे महासरस्वती जगदंबेचं असलेलं ठिकाण आहे. याच्यावरती भगवतीची ही विशेष कृपा आहे. तर तुम्ही सर्वांनी आयुष्यात नक्की कधीतरी एकदा भगवती शारदाला म्हणजे मैहरला दर्शन घ्यायला नक्की या. जय श्री महाकाल.
जागा बांधला.
बघा आपल्याला किती छान आपल्या मावशी म्हणजे गुड्डी मावशी अमरावतीच्या यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळालेला आहे. गुड्डी मावशी, काय सांगाल या प्रवासाबद्दल आणि माझ्याबद्दल दोन शब्द?
जय श्री मा महाकाल, जय माता दी. मला काही फोन जास्त बोलता येत नाही तरी म्हणते तुला जगदंबा उदंड आयुष्य देव आणि संजय संजय आणि शिवलक्ष्मी यांची जोडी अशीच अं, सात जन्म अशी बनून राह.
हा, सात जन्म. येस, खूप छान आशीर्वाद मिळालेला आहे आपल्याला मावशींकडनं आणि मावशींकडनं तिलक केला गेला आहे संजयजींचा आणि आपल्याला खूप छान दर्शन. मा शारदाजींची जी गद्दी आहे तिचं दर्शन करूया.
चालेल.
त्याच्यासोबतच आपण पुढे घेतो आहोत श्री दुर्गा आदिशक्तीचं दर्शन. त्यानंतर आपण पुढे घेणार आहोत श्री शारदा मातेचं दर्शन, जे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दाखवलेलं आहे. हे शारदा मातेचं दर्शन घ्या. जय मा शारदा. त्यापुढे ही मरही माता, ह्यात शारदा मातेला वेगवेगळी नावं दिली गेली आहे. या मरही मातेचंही आपण दर्शन घडवतो आहोत. सुंदर असं दर्शन. आणि आता आपण ज्वाल्पा देवीचं दर्शन करतो आहोत आणि या ज्वाल्पा देवीचं आपण दर्शन करत आहोत. सर्व महाराष्ट्राच्या जनतेला घर बसल्या सुंदर असा दर्शन सोहळा पाहायला मिळालेला आहे. आज खूप खुश आहोत आम्ही, कारण अपर्णाजी, आकांक्षा, पार्वती माई, गुड्डी मावशी आणि सर्वांच्या सोबतीने पार्वती माईंच्या पुण्याईने, त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सर्वांना शारदा माईचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान असा अनुभव. तर पुढे आपण प्रवासाला निघणार आहोत. तर तुम्हाला शक्तिपीठ दर्शन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये म्हणाव म्हणा अंगना पधारो महाराणी मेरी शारदा भवानी. जय श्री महाकाल. भेटूया पुढच्या व्हिडिओ.